श्री स्वामी समर्थ. रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला खूप साऱ्या समस्या येत असतात, पण आजचे हे विचार नक्कीच तुमच्या आयुष्याला नवीन प्रेरणा देतील.
संयम ही अशी गोष्ट आहे जी देवाशी ठेवली तर विश्वास वाढतो आणि स्वतःशी ठेवली तर आत्मविश्वास वाढतो.
आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा. लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे आणि उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच खरे यशाचे रहस्य आहे. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते, तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळते. जगाकडून कधीही अपेक्षा करू नका आणि देवाकडून कधीही अपेक्षा सोडू नका. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हरत नाही. एकदा श्रद्धेने स्वतःला देवाशी जोडा, तुमच्या सर्व चिंता देवावर सोडा. मी कोणत्याही रूपात मदत करायला येईल, मला शोधू नका, फक्त ओळखा. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनतात. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्यात किती आपलेपणा आहे हे महत्त्वाचं आहे. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून ठेवू नका. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काहीही उरणार नाही. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल, पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. मनासारखं कुणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकविणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्म होय. जिथं चुकतंय तिथं खरं बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही, पण मनाला नक्कीच समाधान मिळेल. आयुष्यात खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो आहो. जीव लावणारी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर जीवनातील कुठलीही लढाई सहजपणे जिंकता येते. आयुष्यात त्याच व्यक्तींवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ आहे. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ आहे. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. स्वतःच्या गरिबीची कधीही लाज वाटू देऊ नका, कारण पैसे कमी असले तरी आपल्या आईवडिलांचे कष्ट कधीच कमी नसतात.
जिथं चुकतंय तिथं खरं बोलण्याची हिंमत ठेवा, कारण जगाला नाही तर मनाला नक्कीच समाधान मिळेल.